अरे बापरे, हे चेहऱ्याला बांधून आमच्या घरामध्ये कोण घुसलं आहे चोरी करायला? तुम्हाला पण असंच वाटलं असेल ना? तर नाही नाही, हे मी आहे, चोर नाही आहे. <laughs> मी ते चेहऱ्याला यासाठी बांधलं आहे कारण की मला धूळची एलर्जी असल्यामुळे सारखी सर्दी होत राहते. तर त्याच्यासाठी मी नेहमी जेव्हा साफसफाई करते तर पहिला माझ्या चेहऱ्याला नाकाला बांधून ठेवते, त्यानंतरच मग सफाईला लागते. आता इथे आमची खूप दिवस झाले जरा थोडीशी साफसफाई राहिली होती. बाथरूमची आहे, पूर्ण जाळे वगैरे तिथे लागले होते. तिथे दोन तीन दिवस म्हणजे आठ दिवसाच्या जवळपास जरी झाले तरी तिथे जे कोळ्या आहेत ते घर बनवतात आणि जावरे जावरे सारखे होत राहतात. तर तेच जाळे वगैरे मी ते झाडूने काढून घेते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल ब्लॉग. कसे काय आहात तुम्ही? तुम्ही एकदम मस्त असाल. तर इथे तिथली साफसफाई झाली, आता माझ्या रूममध्ये आली आहे, बेडरूममध्ये. आता बेडरूमची पण साफसफाई करायची आहे. तर हा ब्लॉगसुद्धा जुनाच आहे, बरेच दिवस झाले होते काढून ठेवला, एडिट करायचा वेळ नव्हता, तर आता एडिट करत आहे. त्यामुळे माझ्या बहिणीची मुलगी खुशी तुम्हाला माहितीच असेल, मी ते काम करते तर मला म्हणत आहे, मौसी बताओ मुझे क्या क्या करना है, मैं भी आपको मदत करती हूँ. आता मी जर तिला म्हटलं असतं की काही काम करू नको, तरी पण ती मध्ये येऊन लुडबुड करणारच होती. मग त्यापेक्षा जे हातात तिथे येत होतं ते मी तिला काम सांगत होती, साधं सोपं, तरी ती माझं डोकं खात होती. मीनू मध्येच आली लादी पुसासाठी आणि आम्हाला केला साईडला. आणि हे बेसूर गाणं म्हटलं, काय म्हटलं काय माहिती, टुणून नुणू नुणू गाणं जुळून काही मध्येच टुणून नुणू आलं.
माझे मिस्टर मस्त मोबाईल घेऊन बसलेले हॉलमध्ये. हॉलमधून ते इथे मला बघायला आले की व्यवस्थित काम करते की नाही आणि तुम्हालासुद्धा हाय करतायत. <laughs> माझं लक्षसुद्धा नव्हतं, मी आपल्या कामातच होती. पण आता जेव्हा एडिट करते त्यावेळेस बघते तर मस्त साहेब मस्त हाय वगैरे करतायत. इथे ते मला चेक करायला आले होते की व्यवस्थित काम करते की नाही. अजून मला चिडवत होते, हे तिकडे धूळ वगैरे बसलेली आहे ते नीट काढून टाकायची. जसं मी ड्रेसिंग टेबल हटवलं त्याच्या पाठीमागे मला दिसले पाच रुपये. पाच रुपये बघून मी थोडी खुश झाली, पण मी म्हटलं अरे पाच रुपयाची काय फायदा, पाचशेची नोट मिळाली असती तर कुछ फायदा असता. तर पाच रुपये घेतले तसेच जसे ठेवून दिले. खुशी जितकेही दिवस होती तितकेही दिवस मला कुठल्याही कामामध्ये मदत करत होती आणि मी पण कुठलं छोटं मोठं काम सांगितलं तर कधीच नाही नाही म्हणायची, नेहमी करायची. आणि मी त्यांच्याशी बोलत नव्हती कारण आमचं सकाळी दोघांचं छोटंसं भांडण झालं होतं, त्यामुळे बोलणं बंद होतं आणि ते मला चिडवत होते सारखे.